आमचे नेते आमदार सुहासभैया बाबर यांच्या नेतृत्वाखाली मी प्रभाग क्रमांक नऊ, प्रभाग क्रमांक दहा, अकरा व दोनमध्ये अर्ज भरलेला आहे. तरी विट्यामध्ये आजपर्यंत जे काही विकास झालेला नाही आणि ज्या काही विकासाच्या त्रुटी आहेत, ह्या माननीय सुहासभैया यांच्या माध्यमातून आम्ही पूर्ण करणार आहोत, असे आम्ही आमच्या सर्व सव्वीसच्या सव्वीस नगरसेवकांच्या वतीनं विटेकरांना ग्वाही देतो व विटेकर जनतेला असं साकडं घालायचं आहे मला की आमच्या सव्वीसच्या सव्वीस उमेदवार व नगराध्यक्ष पदाचा जो कोणी उमेदवार असेल, आमचं चिन्ह आहे धनुष्यबाण, यांना प्रचंड मताने निवडून द्यावं असं मी त्यांना विनंती करतो.